कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
शिवसेनेच्या जडणघडणीत मोलाची भूमिका बजावणारे ठाणे महानगरपालिकेचे शिवसेनेचे पहिले महापौर माजी खासदार सतीश प्रधान यांचे रविवारी वृद्धापकाळाने निधन झाले. सतीश प्रधान यांनी ठाणे शहराच्या विकासामध्ये तसेच शिवसेनेच्या संघटनात्मक मजबूतीसाठी मोठे योगदान दिले. सतीश प्रधान यांचा जन्म एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे चाळीस रोजी झाला होता. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विश्वासू म्हणून प्रधान यांची ओळख होती. ठाण्यात शिवसेना वाढवण्यात सतीश प्रधान यांचा मोठा वाटा होता. ठाणे नगरपालिकेचे पहिले नगराध्यक्ष होण्याचा मान सतीश प्रधान यांनाच मिळाला होता. शिवाय ठाणे महानगरपालिकेचे पहिले महापौर तेच झाले होते. राज्यसभेवर ते दोन वेळा निवडून गेले होते. त्यावेळी त्यांनी संसदेच्या विविध समित्यांवर काम केलं होतं. ठाण्याचे नगराध्यक्ष ते राज्यसभेचे खासदार असा त्यांचा राजकीय प्रवास राहिला. ठाण्याच्या जडणघडणीमध्ये प्रधान यांची महत्त्वाची भूमिका आहे. बाळासाहेबांचे विश्वासू म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. त्यांचा जन्म मध्य प्रदेशातील धार इथे झाला होता, पण त्यांची कर्मभूमी ही ठाणेच होती. ते संसदेत शिवसेनेचे गटनेते देखील होते. काही दिवसांपासून सतीश प्रधान यांची तब्येत खालावली होती, त्यामुळे त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. परंतु उपचार सुरू असताना त्यांचं निधन झालंय. सतीश प्रधान यांच्या पश्चात त्यांचा मुलगा कमलेश, सून डॉक्टर मानसी प्रधान, कन्या, जावई आणि दोन नाती असा त्यांचा परिवार आहे.